नमस्कार मंडळी, सर्वांचं aplearogya या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रो, आजकाल बदलत्या आहारशैलीमुळे बऱ्याच जणांना मूळव्याधाचा त्रास होत असतो. या मूळव्याधीवरती कोणकोणते घरगुती उपाय आपण करून आराम मिळवू शकतो याबद्दल सविस्तर अशी माहिती घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, संडासवाटे रक्त पडणे, मूळव्याधचा त्रास होणे हे आपण घरच्या घरी लवकरात लवकर थांबवू शकतो. त्यासाठी लिंबू आणि सैंधव मीठ आपण पहिल्या उपायामध्ये वापरणार आहोत. लिंबू घ्यायचा आहे, त्याला मधोमध चिरून त्यावर सैंधव मीठ टाकायचं आहे आणि ते लिंबू चोखून खायचं आहे. जर लिंबू आंबट लागायला लागलं तर परत मीठ टाकायचं आहे आणि परत ते लिंबू संपेपर्यंत चोखून खायचं आहे. हे जर एकदा केलं तर दहा मिनिटात आपलं रक्त जे पडणं सुरू असतं ते रक्त पडणं बंद होतं. हा उपाय दहा दिवस जर आपण सकाळ संध्याकाळ जेवल्यानंतर केला तर मूळव्याध पूर्णपणे बरा होण्यास मदत होते. तसंच मुळा मुळा हा नावाप्रमाणेच मूळव्याधीवरती रामबाण उपाय मानला जातो. मुळा खाल्ल्याने मूळव्याध असलेल्या रुग्णाला आराम मिळतो, थंडावा मिळतो आणि पचनक्रिया सुधारते. या व्यतिरिक्त मूळव्याधीवर त्रिदोष, व्यक्तीची प्रकृती, रोगाची तीव्रता, अनेक गोष्टींचा यामध्ये आपल्याला विचार करावा लागतो आणि त्याप्रमाणे आपल्याला औषध ही घ्यावी लागतात. आता काही उपाय आहेत ते सर्वसाधारणपणे सर्वजण करत असतात. त्यापैकी रात्री झोपताना जर आपण कपभर गरम पाण्यामध्ये दोन तीन चमचे गाईचे साजूक तूप टाकून ते घेतलं तरीसुद्धा बऱ्यापैकी आराम मिळतो. मूळव्याधामधील मोडाच्या ठिकाणी वेदना असल्यास बेलफळाचा गर व पाठाचूर्ण मिसळून घ्यायचं आहे किंवा सुंठ व पाठाचूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे. सुरण सुरण ही भाजीसुद्धा मूळव्याधीमध्ये अतिशय उपयुक्त आहे. हे एक चांगल्या प्रकारचं औषध आहे. सुरण वाफवून तयार करायची आहे भाजी त्याची आणि तूप व ताक त्याच्याबरोबर ती आपण जर काही दिवस घेतलं तर मूळव्याधामध्ये नक्कीच आराम मिळतो. रक्त पडत असल्यास घरचे ताजे लोणी व नागकेशर हे मिश्रण दिवसातून दोन ते तीन वेळा घ्यावे. मोडाच्या ठिकाणी आग होत असल्यास दुर्वांच्या रसात भिजवलेली कापसाची घडी मोडाच्या ठिकाणी ठेवावी. मोड सुजला असून दुखत असेल तर गोवरीच्या विस्तवावर तूप टाकून त्याची धुरी घ्यायची किंवा खजुराच्या बीचे चूर्ण करून त्याची धुरी घ्यायची आहे.
कफज मुळव्याध असून मोडाला जर खाज येत असेल तर जेवणापूर्वी तसेच जेवणानंतर सुंठ व ओव्याची पुडी ओव्याची पूड टाकून ताक प्यायचं आहे. मोडाच्या ठिकाणी वेदना व आग होत असेल तर त्यावर कोरफडीचा गर लावायचा आहे. तीळ वाटून गरम करून शेकल्यास मोडाच्या ठिकाणच्या वेदना कमी होण्यास मदत होते. मुळव्याधीवर शस्त्रकर्म किंवा क्षारकर्म केले तरी मुळातल्या मंद अग्नीवरती योग्य उपचार करून मुळव्याधीवर खरे उपचार करणे व पथ्य पाळणे आवश्यक असते, अन्यथा हा त्रास पुन्हा उद्भवू शकतो. मूळव्याध किंवा फिशर, भगंदर या सर्व रोगांचा त्रास हा भयानक असतो आणि बऱ्याच वेळा संकोचापायी याचे वेळेवरती योग्य निदान केले जात नाही. मित्र, आपण सुद्धा मूळव्याधीवरती असे छोटे छोटे घरगुती उपाय करू शकता, परंतु तत्पूर्वी आपण आपल्या वैद्यांचा सल्ला घ्यायला विसरू नका. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपण आपल्या मित्रांना आणि आप्तेष्टांना व्हॉट्सॲपच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मूळव्याधीवरती कोणकोणते घरगुती उपाय आहेत हे समजेल आणि मुळासुद्धा मूळव्याधीवरती औषध म्हणून काम करतो याचीसुद्धा माहिती होईल. धन्यवाद.